बॉलिवूड अभिनेत्री Shilpa Shetty आणि तिचा पती Raj Kundra यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. Mumbai पोलिसांनी या दोघांविरोधात तब्बल 60 कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणात लुकआउट सर्क्युलर जारी केलंय. हे प्रकरण नेमकं काय आहे, यापूर्वीचे या दोघांवरचे आरोप काय होते आणि आतापर्यंत कोणाकोणाच्या नावे लुकआउट सर्क्युलर जारी केलेलं आहे, पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Fitness queen Shilpa Shetty आणि तिचा पती Raj Kundra यांच्या विरुद्ध Mumbai पोलिसांनी 60 कोटींच्या फसवणुकीच्या प्रकरणात लुकआउट सर्क्युलर जारी केलंय. हे प्रकरण काय आहे जाणून घेण्याआधी लुकआउट सर्क्युलर म्हणजे काय हे सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. तर लुकआउट सर्क्युलर म्हणजे एक अशी नोटीस जी लागली की कुणालाही विमानाने, जहाजाने किंवा जमिनीच्या सीमेवरून देशाच्या बाहेर जाता येत नाही. ही नोटीस पोलीस, CBI, ED यांसारख्या यंत्रणा देऊ शकतात, जेणेकरून तपास सुरू असताना आरोपी पळून जाऊ नये. आता शिल्पा आणि राज यांच्यावरील प्रकरणाबद्दल जाणून घेऊया. तर उद्योगपती दीपक कोठारी यांनी Shilpa Shetty आणि Raj Kundra यांच्यावर आरोप केला आहे की 2015 ते 2023 दरम्यान या दोघांना व्यवसाय वाढवण्यासाठी 60 कोटी रुपये दिले होते, पण या दोघांनी ही रक्कम कंपनीसाठी न वापरता वैयक्तिक खर्चासाठी वापरली. 2015 साली दीपक कोठारी यांची भेट एका एजंटच्या मार्फत शिल्पा आणि राज यांच्यासोबत झाली होती. राजेश आर्य असं त्या एजंटचं नाव होतं. त्यावेळी शिल्पा आणि राज हे दोघेही बेस्ट डील या टीव्ही चॅनलचे संचालक होते आणि शिल्पाकडे या कंपनीचे जवळपास 87% पेक्षा जास्त शेअर्स होते. एका बैठकीत असं ठरलं होतं की दीपक शिल्पा आणि राज कुंद्राच्या कंपनीला 75 कोटी रुपयांचे कर्ज देईल, ज्यावर 12% वार्षिक व्याज निश्चित करण्यात आला होता. पण त्यानंतर शिल्पा आणि राज यांनी सांगितले कर्जावर कर समस्या येऊ शकतात, त्यामुळे हे पैसे गुंतवणूक म्हणून दाखवूया आणि त्यावर दरमहा परतावा देऊ असं मान्य झालं. त्यानंतर एप्रिल 2015 मध्ये पहिलं पेमेंट 31.95 कोटी रुपये करण्यात आलं. जुलै 2015 ते मार्च 2016 दरम्यान दुसऱ्या करारानुसार 28.54 कोटी रुपये दिले गेले. याशिवाय 3.19 लाख रुपये स्टॅम्प ड्युटी म्हणून भरले गेले. म्हणजेच एकूण तब्बल 60.48 कोटी रुपये कोठारी यांनी भरले होते. दीपक कोठारींचा आरोप असा आहे की एप्रिल 2016 मध्ये शिल्पानं वैयक्तिक हमीपत्र दिलं होतं, पण त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये तिनं संचालक पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर कंपनीवर 1.28 कोटी रुपयांचं कर्ज डिफॉल्ट झालं आणि याची माहितीही कोठारी यांना दिली गेली नव्हती. अनेकदा पैसे मागूनही कोठारींना काही उत्तर मिळालं नाही म्हणून त्यांनी पोलिसात तक्रार दिली. सुरुवातीला हा गुन्हा जुहू पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपाची ही रक्कम 10 कोटीपेक्षा जास्त असल्यामुळं तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. आता आर्थिक गुन्हे शाखेचं म्हणणं असं आहे की शिल्पा आणि राज हे अनेकदा विदेशात प्रवास करतात, त्यामुळे ते तपासात सहकार्य न करता पळून जाण्याची शक्यता आहे. याच कारणामुळे त्यांच्यावर आता लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आलाय.
तर दुसरीकडे राज कुंद्रा आणि Shilpa Shetty यांच्यावरील आरोपांवर त्यांच्या वकिलांनी अधिकृत प्रतिक्रिया दिली आहे. वकील प्रशांत पाटील यांनी सांगितलं की माझ्या क्लायंटना काही इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून कळलं की त्यांच्या विरोधात Mumbai च्या आर्थिक गुन्हे शाखेत गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र हे पूर्णपणे चुकीचं आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. शिवाय दीपक कोठारी यांनी केलेले आरोप कायदेशीरदृष्ट्या टिकणारे नाहीत. हा गुन्हेगारी प्रकरण नसून दिवाणी स्वरूपाचा खटला आहे, त्यामुळे पोलिसांकडे दाखल झाल्याप्रमाणे गुन्हा या प्रकरणात लागू होत नाही. याबाबतची सुनावणी राष्ट्रीय कंपनी कायदा न्यायाधिकरण NCLT Mumbai येथे झाली होती आणि 4 ऑक्टोबर 2024 रोजी या खटल्यावर अंतिम निर्णय देत तो निकाली काढण्यात आला होता. शिवाय वकिलांनी सांगितलं की हे प्रकरण खूप जुनं आहे, त्यावेळेस कंपनी आर्थिक अडचणीत होती आणि त्यामुळे लांबलेल्या कायदेशीर प्रक्रियेत अडकली. यात कुठलाही गुन्हा झालेला नाहीये. त्यांनी स्पष्ट केलं की आमच्या लेखापरीक्षकांनी वेळोवेळी EOW ला सर्व आवश्यक कागदपत्र दिलेली आहेत. ज्या गुंतवणूक कराराबद्दल बोललं जातंय तो पूर्णपणे इक्विटी इन्व्हेस्टमेंटचा होता. कंपनीला आधीच लिक्विडेशन ऑर्डर मिळालेली आहे आणि ती पोलिसांनाही देण्यात आली आहे. पुढे ते म्हणाले की आमच्या चार्टर्ड अकाउंटंटने गेल्या वर्षभरात 15 पेक्षा जास्त वेळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पुरावे दिलेले आहेत, त्यामुळे हे सगळे आरोप निराधार आहेत. आमच्या क्लायंटची प्रतिमा खराब करण्यासाठी हा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे दोषींवर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आता एकदा राज कुंद्रा यांच्यावरील आधीच्या आरोपांवर सुद्धा आपण एक नजर टाकूया. अश्लील चित्रपट बनवल्याप्रकरणी राज कुंद्रा यांच्यावर Mumbai पोलिसांनी जुलै 2021 मध्ये त्यांना अटक सुद्धा केली होती. जवळपास 2 महिन्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली होती. तब्बल 63 दिवस राज कुंद्रा हे कोठडीमध्ये होते. याशिवाय राज कुंद्रा यांची 2018 मध्ये ईडीकडून 2000 कोटी रुपयांच्या बिटकॉइन घोटाळ्यामध्ये चौकशी करण्यात आली होती. आता राज कुंद्रा आणि Shilpa Shetty यांच्या आधी बॉलिवूडच्या अनेक सेलिब्रिटींना लुकआउट सर्क्युलर जारी केला होता, त्याबद्दल सुद्धा जाणून घेऊया. तर ऑगस्ट 2020 मध्ये रिया चक्रवर्ती आणि तिच्या भावाला आणि परिवाराला सुशांत सिंह राजपूत प्रकरणाच्या तपासात लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आला होता. डिसेंबर 2021 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीकडून जॅकलिन फर्नांडिसवर लुकआउट सर्क्युलर जारी झालं होतं. जॅकलिनने ही नोटीस रद्द करण्यासाठी केलेला प्रयत्न ईडीने त्यावेळी नाकारला होता आणि त्यामुळे जॅकलिनला भारताबाहेर प्रवास करण्यास पूर्णपणे बंदी करण्यात आली होती. आता Shilpa Shetty आणि राज कुंद्रा यांच्यावरील 60 कोटीच्या फसवणुकीच्या प्रकरणात पुढे काय होतं, हे आरोप खरे ठरतात का, हे पुढील तपासामध्ये आता उलगडत जाईल. मात्र पुन्हा एकदा या जोडप्याचं नाव वादाच्या भोवऱ्यात अडकल्यानं त्यांच्या अधिक अडचणी वाढतात का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला लगेच सबस्क्राईब करा.